नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली सत्तावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अकोला अवकाली दोनशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली आहे आठशे तेरा क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली तेरा क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे बावीस रुपये जात आहे लोकल हरभरा.